नमस्कार, तर बघूयात आगामी जे आहे चोवीस तासात राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये तुफानी पाऊस असेल. राज्यात जर बघितलं तर को कोकण किनारपट्टी जसं की ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये जे आहे तुफानी पाऊस पाहायला मिळणार आहे. त्या ठिकाणी रेड अलर्टसारखी परिस्थिती आहे. यानंतर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये सुद्धा तुफानी पाऊस असेल. यानंतर नाशिक, पालघरमध्ये सुद्धा तुफानी पाऊस असेल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. यानंतर धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना या भागात सुद्धा जे आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. म्हणजे पुढचे काही दिवस जर बघितले तर जे आपल्याला या ठिकाणी पावसाचे दिवस पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये जर स्थिती बघितली तर जे आहे पुढचे काही दिवस आपल्याला जे आहे अतिवृष्टी तर काही ठिकाणी जे आहे मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, सोलापूर, सांगलीमध्ये पाऊस कमी असेल, याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. म्हणजे जर पुढचे काही दिवस बघितले तर राज्यात नक्कीच पाऊस असेल आणि हा तुफानी स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी असण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.